आम्ही दोघे वेगळे झालो असं सांगत आपण घटस्फोट घेत असल्याचा निर्णय नुकत्याच एका कलाकारानं जाहीर केलाय. या कलाकाराला एक गोड मुलगी देखील आहे. या दोघांचे अनेक गोड व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर शेअर केले होते. त्यांना कुठेतरी नजरच लागली असं म्हणायला हरकत नाही. या कलाकाराचा सतरा वर्षाचा संसार मोडला असून या घटनेला एक वर्ष झालं आहे. एक वर्षानंतर या घटस्फोटाबद्दल या कलाकारानं स्वतः सोशल मीडियावर जाहीररित्या सांगितले आहे. त्याने म्हटले की, तुम्ही प्रत्येकजण माझ्या प्रवासात आपापल्या पद्धतीनं एक अर्थपूर्ण भाग राहिला आहात आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत एक वैयक्तिक आणि महत्त्वाची अपडेट शेअर करू इच्छितो. मी तुमच्यापैकी काहींना ही बातमी आधीच शेअर केली आहे. सतरा वर्षाच्या लग्नानंतर आणि असंख्य आठवणीनंतर नेहा आणि मी परस्पर वेगळे झालो आहोत आणि स्वतंत्रपणे आमचं जीवन सुरू ठेवत आहोत. आमचे कायदेशीर वेगळेपण सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मैत्रीपूर्णपणे निश्चित झाले. हा कलाकार आहे लोकप्रिय गायक rahul deshpande. राहुल त्याची मुलगी रेणुका देशपांडेसोबतचे अनेक गोड व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करायचा, जे प्रेक्षकांना खूप आवडायचे. राहुलनं त्याची पत्नी नेहा देशपांडेपासून वेगळं झाल्याचं सांगितलं आहे. या घटनेला एक वर्ष झालं आहे, पण त्याने ही गोष्ट आता एक वर्षानंतर चाहत्यांसमोर आणली आहे. तर मग तुम्हाला राहुल आणि रेणुकाचे व्हिडिओ आवडायचे का? राहुल देशपांडेंचं कोणतं गाणं तुम्हाला खूप आवडतंय कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.